हातात तलवार घेऊन क्रांती होणार नाही. बघतोस काय मुजरा म्हण, क्रांती होत नसते बावड्या, क्रांती होत नसते. असं जोरदार गाणं म्हणून कापून टाकलं ना, असं केलं त्याने क्रांती होत नसते. त्याने केसेस पडत असतात. तुमचं गाणं ऐकलं कोणीतरी एखादा उठलं दहा पंधरा वर्षाचं पोरगं काहीतरी केलं तुम्ही. त्यामुळे वामनदादा कर्डकांचे वंशज आणि त्यांचा इतका मोठा आपल्याला लागलेला वरद हस्त आहे, त्यांच्या अनुसार आपली गाणी असायला पाहिजे. भीमाबाई आंबेडकरांचं जेव्हा आपण चरित्र तपासतो, चरित्र अभ्यासतो, त्या चरित्रामधून आपण काय घेतलं पाहिजे? आंबेडकरी समुदायाला जेवढी गरज गाण्याची वाद्याची आहे तेवढीच गरज वक्त्यांची सुद्धा असते. त्याच्यासाठी मला वाटतं आम्ही आज दोन वक्ते उन्हातान्हात उपाशी तापाशी उभं राहून तुमच्याशी बोलत आहोत. खरं तर आम्ही काही तुम्हाला वेगळं सांगितलं नाही, जे वाचलं तेच मी तुम्हाला सांगितलं. आणि मगाशी माझ्या बांधवाने पण सांगितलं की आम्ही तुमच्याशी कम्युनिकेशन करतोय, संवाद करतोय, आम्ही काय मोठे कोण लागून नाही गेले, पण कम्युनिकेशन करण्यासाठी, संवाद करण्यासाठी जी पत आमच्यापर्यंत आली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आलेली आहे. तर त्या पत, ती जी पत आहे ती पत सांभाळून आम्ही तुमच्यापर्यंत हा इतिहास मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तो इतिहास तुम्हाला तुमच्या मध्ययुगीन कालखंडापासून तर तुमच्या सैन्य बंदी कुठून केली आणि सैन्य ओपन कुठून झालं इथपासून तर तुमचा सामाजिक स्तर कसा उंचावला आणि पुन्हा तुमचा सामाजिक स्तर कसा खालवला आणि अवघ्या साठ वर्षामध्ये तुम्ही कुठून कुठे आलेलात, हा इतिहास तुम्हाला अभ्यासावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर त्यांच्या आईचे संस्कार मी आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. Husband and wife should be closest friend असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आहे. आणि पत्नी यांचं नातं कसं असलं पाहिजे तर एखाद्या घनिष्ठ